असं हे राज ठाकरे ज्यावेळेस दिल्ली दरबारी गेले त्याच वेळेस ते भाजपसोबत किंवा मोदींना पाठिंबा देतील हे सगळ्यांना महाराष्ट्रीय जनतेला कळलं होतं. पण वाघ एवढ्या लवकर गवत खायला सुरुवात करेल अशी अपेक्षा कोणाचीही नव्हती. आणि बिनशर्त पाठिंबा हा देत असताना आता उद्या लावरे व्हिडिओ म्हणण्यापेक्षा काढरे व्हिडिओ, काढून टाकरे व्हिडिओ म्हणायची पाळी राज ठाकरेवर आलेली आहे. म्हणजे वाघाची शेळी झाली आणि शेळी गवत खायला लागली अशी अवस्था भाजपमध्ये गेल्यावर राज ठाकरेंची होऊ नये अशी महाराष्ट्रातील मराठी माणसांना वाटतं आणि महाराष्ट्रातील जनतेला वाटतं की ज्यांच्या सभेने विरोधकांचे धाबे दणाणत होते, पण आता त्यांची सभा ही मोदींचे गुणगान गाण्यात जर जात असेल तर मला वाटतं त्या सभेमध्ये काही राम नसेल आणि त्या सभेला कुठलाही जनतेचा पाठिंबा नसेल. परंतु शेवट एकच सांगितलं पाहिजे की राज ठाकरे या एक लढवय्या नेत्यांनी मात्र गुलामगिरीचं जोखंड गळ्यात घालून वावरतील काय ही महाराष्ट्रातील जनता भविष्यात बघणार आहे.
सर, यानी विशेषतः मराठी मतदार वोट डिव्हिजन होईल का?
मला नाही वाटत. शेवट असं आहे की राज ठाकरे एका विशिष्ट विचाराला धरून विषय मांडायचे. त्यांचे 2019 मध्ये पूर्णतः मोदींच्या एकूण कारकिर्दीवर त्यांनी प्रकाश घातला आणि त्यांचे भाषण होते. असा काय परिणाम झाला की 5 वर्षामध्ये त्यांना पाठिंबा द्यावा लागला? कदाचित होऊ शकतं कुठली तरी नस यांची मोदी सरकारने दाबली असावी. ते दुखती नस आहे की दुभती आहे, दुखणारी आहे की दूध देणारी आहे, हे मात्र येणाऱ्या काळात कळेल. पण कुछ तो कुछ दाल में काला है, यासाठीच आज राज ठाकरे सारखा नेता दिल्ली दरबारी पहिले मान वाकून आला, आता कमरेपासून झुकलाय. हे बघताना महाराष्ट्राच्या पचनी पडणार नाही आणि महाराष्ट्रातली जनता हे कदाचित मला वाटतं की ते जनतेला ते मान्य होणार नसेल आणि त्यामुळं महाविकास आघाडीवर याचा कुठलाही परिणाम होणार नाही हा मला विश्वासानं वाटतं. मी विश्वासपूर्वक सांगेल, 1% सुद्धा परिणाम होणार नाही.
सर, सिर्फ हिंदी में जानना चाहेंगे.